नमस्कार. गाणं किंवा कविता मुलांच्या सोबत म्हटल्यामुळे मुलांचा शब्दसंग्रह तर वाढतोच, शिवाय त्यांना तालासुराचं सुद्धा ज्ञान येतं. एक ससा आणि कासव यांच्याबद्दलची आता ही कविता आपण ऐकूयात. ससा राहतो रानात, कासव राहते पाण्यात. ससा राहतो रानात, कासव राहते पाण्यात. गाठ पडली दोघांची, शर्यत लागली पळण्याची. ससा लागे भरभर पळू, कासव चाले हळूहळू. ससा लागे भरभर पळू, कासव चाले हळूहळू. ससा झोपला रानात, कासव चाले डौलात. पैज जिंकली कासवाने, एवढंसं तोंड केलं सशाने. अशा पद्धतीने एकदा का मुलांचे ही गाणी किंवा कविता पाठ झाली असं आपल्या लक्षात आलं तर त्याच्याबद्दल मुलांशी संवाद साधायला काहीच हरकत नाही. जसं की ससा कुठे राहत होता, कासवाची आणि सशाची काय लागली, किंवा तुमच्या घरामध्ये जर 4 वर्षापेक्षा मोठे मूल असेल तर कासवाने पैज कशी जिंकली, सशाबरोबर काय काय घडलं, अशा प्रकारची वर्णनात्मक उत्तरं येतील किंवा वर्णनात्मक संवाद तुमचा खूप वेळ चालेल अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही मुलांना विचारू शकता. लक्षात घ्या, संवाद करणं हे अतिशय गरजेचं आणि अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या आपल्या खेळाचे नाव आहे नमुना तयार करणे. या खेळामधून मुले नमुना तयार करण्यास शिकतात. या उपक्रमासाठी आपण पुढीलप्रमाणे कोणतेही 3 साहित्य घेऊ शकता. उदाहरणार्थ पाने, फुले, काड्या किंवा कांदे, बटाटे, टमाटे. मुलांसोबत खाली बसा. कृतीचा नमुना मुलाला समजून सांगा व त्याला तसे करण्यास लावा. 3 वर्षाच्या मुलाकडून एक पान एक फूल, एक पान एक फूल यासारख्या अगदी सोप्या पद्धतीच्या नमुन्यासह सुरुवात करा. हा नमुना मुलाला योग्यरित्या करता येत असल्यास नमुना अजून थोडा कठीण बनवा, जसे की एक पान दोन फुले एक काडी किंवा एक पान एक काडी दोन फुले, आणि मुलास हे दोन्ही नमुने पुन्हा करण्यास सांगणे. 4 वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलासाठी नमुन्यामध्ये अधिक वस्तू जोडा. त्यात गारगोटी आणि 2-3 प्रकारचे पाने घ्या. मुलाला या वस्तूपासून नमुना तयार करून दाखवा, जसे की एक पान दोन काड्या एक फूल 4 गारगोटी 2 प्रकारची पाने. तोच नमुना मुलाला पुन्हा करण्यास सांगा. आता मूल कशा पद्धतीने हा नमुना पुन्हा तयार करू शकतो ते पहा.
चला तर मग हा खेळ मुलांसोबत खेळूया आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नवीन उपक्रमासोबत. धन्यवाद.